बांधवांनो नमस्कार. गेल्या दोन महिन्यापासून आपण शाळेतील भ्रष्टाचार हा विषय बोलत होतो. काल मी पत्रकार परिषद घेतली, त्याच्यामध्ये पुरावे दाखवले. माझ्याकडे आता पंधरा वीस हजार कागदपत्र आहेत. माझा रेकॉर्ड आहे, आतापर्यंत मी हवेत काही बोलत नाही. मी जे बोलतो ते विचारांती बोलतो, माझ्या बुद्धीनं बोलतो, माझ्या समीक्षक बुद्धीनं बोलतो. आता हा जो शाळेचा विषय आहे तर हा धनगर समाजाच्या मुलांचा आहे म्हणून मी बोलतो असं नाही. माझ्या समोर जो विषय येईल त्या विषयामध्ये मी बोलत असतो. म्हणजे नैसर्गिक आपत्तीचा चाळीस कोटींचा भ्रष्टाचार झाला, तो ऍक्च्युली शंभर कोटीपेक्षा जास्त भ्रष्टाचार आहे. त्यात सुद्धा मी महाराष्ट्र राज्याचे पोलीस महासंचालक, अँटी करप्शन, लोकायुक्त, मुख्यमंत्री यांना तक्रारी दिलेल्या आहेत. परंतु हा शाळेचा विषय गंभीर होता. अनुदान घोटाळ्याच्या चौकशी झाल्या, त्याचे गुन्हे दाखल झाले, त्याची प्रोसिजर ती यंत्रणा काम करणारी होती. इथं काम करणारं कोणी नव्हतं, त्याच्यामुळे मी माझा पूर्ण वेळ या विषयामध्ये दिला. काल मी एक या शाळेच्या संदर्भामध्ये चाळीस शाळा जालन्यामध्ये आहेत, त्या किती बोगस आहेत, म्हणजे बिल्डिंगच जमिनीवर नाही तरी पैसे घेतले, बिल्डिंग जमिनीवर आहे हॉस्टेल नाही तरी पैसे घेतले, बिल्डिंग आहे हॉस्टेल आहे मुलंच नाही तरी पैसे घेतले. हे गंभीर विषय आहेत. मी या याच्यामध्ये मांडत असताना काल सांगितलं होतं की या राज्याचे भाजपचे वरिष्ठ नेते माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे यांच्या दोन शाळा आहेत, त्यांच्या भरपूर शाळा आहेत तशा. एक राजूरला शाळा आहे मोरेश्वर इंग्लिश स्कूल म्हणून आणि एक भोकरदनला आहे डायनॅमिक इंग्लिश स्कूल म्हणून. आता मी रावसाहेब पाटील दानवे यांच्याविषयी बोललो. आमदार संतोष पाटील दानवे हे त्या संस्थेचे कोषाध्यक्ष आहेत, रावसाहेब पाटील दानवे त्या संस्थेचे सचिव आहेत आणि निर्मलाताई पाटील दानवे या अध्यक्ष आहेत संस्थेच्या. बाकी त्यांचे ते पूर्ण परिवार त्या संस्थेमध्ये, ते विषयात जायचं नाही. पण मी जे बोलतो तर मी ते कागदोपत्री पुरावे आहेत म्हणून बोलतो, हवेत बोलत नाही. मी आता लाईव्ह येण्याचं कारण हे की रावसाहेब पाटील दानवे उर्फ दादा, त्यांना दादा म्हणतात जिल्ह्यामध्ये, दादांच्या कार्यकर्त्यांच्या भावना दुखवल्या साहजिक आहे. कोणताही नेता असेल, माणूस ज्याला फॉलो करतो, त्या ज्याला आयडॉल मानतो, ज्या माणसाच्या नेतृत्वामध्ये काम करतो, तो माणूस त्यांच्यासाठी देव असतो, नेता असतो, गुरु असतो, मार्गदर्शक असतो, सगळंच काही असतं. आणि मला बऱ्याच बांधवांच्या कमेंट आल्या, काही बांधवांचे फोन आले, काही चांगले बोलणारे आले, काही वाईट बोलले, काही शिव्या दिल्या. हे चांगलं बोलणं वाईट बोलणं हे काय आता आमचं नित्याचंच झालेलं आहे. कोण आम्हाला काय म्हणतंय याच्यासाठी आम्ही कधीच काम करत नाही. माझी या सगळ्या प्रकारच्या लोकांना विनंती आहे, जे कार्यकर्ते त्यांना सुद्धा विनंती आहे, मी जो हा गंभीर विषय मांडतो याच्याविषयी आपण एकदा जाऊन दादांना विचारा किंवा माझ्याकडे जे सगळे पुरावे आहेत हे खोडा आणि मग मला नाव ठेवा. चार कोटी वीस लाख रुपये फक्त धनगर समाजाच्या मुलांच्या नावावर या दोन्ही शाळांनी खाल्ले. आता हा त्या संबंधित योजनेचा जी आर आहे. या जी आर मध्ये ते बाकी बारा भानगडीमध्ये मी जात नाही, पण इथं जर आपल्याला दिसत असेल तर या पेजवर एक यादी दिलेली आहे. या यादीमध्ये आंघोळीच्या साबणापासून पेन, रिफिल, सॉक्स, बूट ह्या वस्तू आहेत. ह्या जर कुणाला मिळाल्या असतील तर मला सांगा. सकाळचा नाश्ता, दुपारचं सकस जेवण, सकस आहार, रात्रीचं जेवण, या गोष्टी जर एखाद्या लेकराला मिळाल्या असतील तर मला सांगा. हा जी आर. आता माझ्याकडे एक मी नमुन्यासाठी काल सुद्धा मी तुम्हाला सांगितलं होतं, हे मोरेश्वर इंग्लिश स्कूल दिसणार नाही आपल्याला, हरकत नाही. याचे कागद दिसतात, हे हे कागद एवढे, हे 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 बंच आहे, चार पाचशे पानाची ही फाईल आहे. याला एक टॅग लावलेले आहेत, कुठं काय आहे कुठं काय नाही. ही दुसरी शाळा आहे मराठवाडा रेडियंट स्कूल भोकरदन, म्हणजे ही दानवे साहेबाची ही शाळा रद्द झाली काल. या शाळेची शासनानं मान्यता रद्द केली. जर शासनानं या शाळेची मान्यता रद्द केली तर काहीतरी फॉल्ट असेल. हे त्याचे कागद येते, हे इतके कागद येते पाहिले. मी या दोन शाळांचा अभ्यास करत असताना माझ्या समोर तिसरा गंभीर विषय आला की या शाळेमध्ये जी मोरेश्वर इंग्लिश स्कूल आहे राजूरची, इथं मुलं आश्रम शाळेतले आहेत आणि त्या आश्रम शाळेचं नाव आहे रावसाहेब दानवे पाटील आश्रम शाळा धावडा. आणि या धावड्याचे कागदपत्र हे इतके कागदपत्र येते, हे हे कागदपत्र येते. हा, चौथी शाळा माझ्या समोर आली, छत्रपती शिवाजी आश्रम शाळा माहोरा. त्याचे सुद्धा हे आपण एक कागदपत्र हे पाहू शकताय. आता याच्यात तुम्हाला गंमत सांगतो मी. हा कागद दिसतो का? दिसत असेल तर कुणी सांगा, दिसतो कागद? आता या कागदामध्ये मी वेगवेगळ्या कलरनं हायलाइट केलेलं आहे पहा. याच्यामध्ये एक, एक काम कर, मोबाईल काढ तिथून, मोबाईल काढून हे दाखवू आपण, तसं लक्षात नाही येणार ते. काढ तू मोबाईल काढ. हा मी मोबाईल घे, काढून घेतो त्यांना.
आता मी आपल्याला वाचून दाखवतो, हे आपण लक्ष द्या याच्यामध्ये. वरती काय लिहिलेलं आहे? Moreshwar English School and Junior College, Rajur Ganpati, taluka Bhokardan, dist Jalna. हे यांनी दिलेलं आहे. सहाय्यक संचालक इतर मागास बहुजन कल्याण जालना, धनगर समाजातील विद्यार्थ्यांना इंग्रजी शाळेत निवासी शिक्षण देणे योजनेअंतर्गत सन दोन हजार चोवीस पंचवीस करता विद्यार्थ्यांचे संपूर्ण नाव, वर्ग, जात, प्रवर्ग, आधार नंबर आणि पत्ता. आता मी वाचतो नाव, वेदांत किरण पिंपळे. आपण याच्या समोर पाहू शकता, वर्ग पहिला लिहिलेला आहे, धनगर एन टी सी, त्याचा आधार नंबर आहे आणि पोस्ट पळसखेडा. हा पिंपळे धनगर नाहीये. समर्थ अनिल लोखंडे, हे आपण आधार नंबर ॲट पोस्ट, हे धनगर नाहीये, हे मराठा आहे, तिथं लिहिलेलं आहे. आता दुसऱ्या कलरमध्ये इथं लिहिलेलं आहे, आपण नाव पहा, दीपाली श्रीराम सोरमारे, तिथं आधार नंबर आहे. ही विद्यार्थिनी माहोरा इथं जी छत्रपती शिवाजी आश्रमशाळा आहे याच दानवे साहेबांची, त्या आश्रमशाळेत शिकते. योगिता कृष्णा सातपुते, वेदिका सातपुते, हे सोरमारे हे धनगर आहेत. या कलरमध्ये जे केलेले आहेत ते धनगर आहेत, पण ते धनगर शिकतात आश्रमशाळेमध्ये. त्याच्यानंतर आपण खाली जर आलं तर हे नागवे, स्नेहा सुरेश नागवे, जे लोक भोकरदनला राहतात, जाफराबादला. आता हे मी जी माहिती काढली तर ही मी नावाहून ओळखतो, मला हे नावं पाठ आहे, मला हे गावं पाठ आहे, त्या हिशोबानं मी या गावातील लोकांना फोन केले, ही माहिती कन्फर्म केली आणि मग मी बोलतोय. हे स्नेहा सुरेश नागवे ही मराठा ताई आहे आमची. समर्थ गंभीर कोरके हे सुद्धा मराठा आहेत, तुम्ही पाहून घ्या, धनगर एन टी सी लिहिलेलं आहे, त्यांच्या गावाचा ऍड्रेस पुढे लिहिलेला आहे. त्याच्यानंतर हे समर्थ अमोल सपकाळ हा धनगरच आहे, पण त्याचा ऍड्रेस धावडा आहे आणि तो धावड्याला रावसाहेब दानवे पाटील आश्रमशाळा आहे, त्या आश्रमशाळेमध्ये शिकतो. त्याच्यानंतर खाली जर आपण पाहिलं तर इथं युवराज दत्ता जाधव हा मराठा किंवा बंजारा असावा, विवेक पिंपळे, सार्थक संतोष पिंपळे, रुद्रा मुरलीधर पिंपळे हे मराठा बांधव आहेत. त्यानंतर सगळ्यात खाली मनोज शिवाजी मडके हे वानदेशी आहेत, म्हणजे वानदेशी मराठा बांधवच आहेत, ज्याला कुणबी म्हणतो आपण. हे खाली हे हे जे स्टॅम्प आहेत कशाचे, हे वाचा आहे, Assistant Director Other Backward Bahujan Welfare Jalna. आणि हा इथं जो आहे ना कोपऱ्यामध्ये Moreshwar English School and Junior College Rajur Ganpati, त्यांचा सुद्धा स्टॅम्प आहे. म्हणजे हे स्टॅम्प हे अधिकृत आणि अधिकृत त्याचं पेज आहे. आता हे आपण दुसऱ्या पेजवर येऊ याच्या. आनंदी ज्ञानेश्वर पिंपळे मराठा आहे.
त्याच्यानंतर सार्थक गजेंद्र टावले लिंगायत आहे, समर्थ पिंपळे मराठा. एक तुम्हाला एक इंटरेस्टिंग गोष्ट दाखवतो इथं, आपण पाहू शकता आता काय नाव आहे, वैष्णवी प्रमोद दानवे मराठा. त्याच्या पुढे लिहिलेले आहे Dhangar N T C Aadhaar number आहे, ॲट पोस्ट जवखेडा दानवे. जवखेडा दानवे हे दानवे साहेबांचं गाव आहे आणि त्यांच्याच गावातली वैष्णवी प्रमोद दांडगे नावाची मुलगी आहे. ही कशात दाखवली? या धनगरांच्या योजनेमध्ये. हे खालचे आता हे असे वेगवेगळ्या पद्धतीचं आता मी तुम्हाला ओझरतं दाखवतो, कारण आता इतका अभ्यास जर करत बसले तर भरपूर याच्यामध्ये वेळ जाईल. हे प्रत्येक गावचे वेगवेगळे जे पोपटी कलर ज्याला आपण म्हणतो, हा पोपटी कलर धनगरच नाहीयेत. हा जो दुसरा कलर आहे तर हे धनगर आहेत, पण हे आश्रमशाळेत आहेत. हा जो कलर आहे तर हे धनगरच नाहीयेत. हे पहा, प्रत्येक पेजवर तुम्ही प्रमाण याचं पहा. हे बोगस आता हे फक्त मी शोधले, हे बाकीच्या मुलांचं पण तेच रेकॉर्ड आहे. म्हणजे मी तर म्हणतो ना, हे तीनशे मुलं आहेत ना या शाळेमध्ये. आता ही झाली ही इथली यादी. आता ही एक दुसरी यादी तुम्हाला दाखवतो. काय लिहिलेलं आहे वरती, Moreshwar English School and Junior College Bhokardan dist Jalna. हे युडायस नंबर आहे शाळेचा दोनशे एकाहत्तर आठशे सात अकरा सहाशे सहा. सहाय्यक संचालक इतर बहुजन कल्याण जालना. शाळेत निवासी शिक्षण देणे योजनेअंतर्गत सन दोन हजार चोवीस पंचवीस करिता पन्नास टक्के तरतूद मागणी, म्हणजे पैसे मागितलेले आहेत. हे पाहून घ्या एकदा. इथं हा स्टॅम्प आहे ऑफिसचा, हा डायरेक्टरचा स्टॅम्प आहे आणि हे इथं इथं पण पाहिलं आपण मोरेश्वरचं नाव आहे. दोन हजार हे जे त्याचं काय जे दिनांक आहे चार दहा चोवीस यानुसार हे पैसे मिळालेत. आता याच्यामध्ये हे पाहून घ्या एकदा, तोच कागद आहे, नाही तुम्ही म्हणसाल कागद बदलला, कागद नाही बदलत. आता हे इथं नाव जे मी इथं तुम्हाला नाव दाखवलं ना, वेदांत किरण पिंपळे, ते बघा वेदांत किरण पिंपळे सेम नाव आहे. आता समर्थ अनिल लोखंडे, स्नेहा सुरेश नागवे, हे जे हे जे नाव आहेत हे ते सेम नाव आहेत. याच्यात दानवे नाव पण तुम्हाला दाखवतो मी, जे मागच्या याच्यात आपण पाहिलं होतं ना कुठंतरी. आता हे दुसऱ्या पेजवर पहा, इथं कुठेतरी दानवे कुठे आहे, हे बघा हे दानवे नाव आहे इथं, वैष्णवी प्रमोद दानवे. आता हिचा नंबर पाहून घ्या इथं एकदा, वैष्णवी सुरेश दानवे आणि नंबर आहे अठ्ठ्याण्णव वीस बावन्न दहा पंचेचाळीस झिरो पाच. आता हा सेम नंबर तुम्हाला मी एकदा दाखवतो इथं टॅली करण्यासाठी इकडं, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हे पहा या पेजवर हे बघा, वैष्णवी दानवेचा इथं नंबर हा आहे अठ्ठ्याण्णव वीस बावन्न दहा पंचेचाळीस झिरो पाच, सेम नंबर इथं पण. हे बघा, वैष्णवी प्रमोद दानवे जिच्या पुढे धनगर लिहिलेलं आहे आणि त्याचा नंबर कुठे आहे? हे बघा, अठ्ठ्याण्णव वीस बावन्न दहा पंचेचाळीस झिरो पाच, सेम नंबर आहे. म्हणजे हे ही एक यादी आहे, ही पैसे मागितल्याची यादी आहे आणि पैसे कोणती मागितलेली आहे हे धनगर समाजाचे. म्हणजे ही यादी इथं आहे आणि ही पण यादी इथं आहे. हे झालं. आता ही मोरेश्वरची यादी आहे ही सेम. आता हे ही जे आहे ना हे रावसाहेब पाटील दानवे हे यांच्या शाळेची यादी आहे. आता ही मोरेश्वरची दाखवली तुम्हाला. आता हे रावसाहेब पाटील दानवे प्राथमिक आश्रम शाळा धावडा, बरोबर आहे. आता ह्याच्यात विद्यार्थी संख्या वगैरे सोड एक मिनिट. हा, आता मी जे तुम्हाला सांगितलं होतं एक उदाहरणासाठी एकच नाव दाखवतो आणि विषय आपण इथं थांबून देऊ. हे इथं वरती तुम्ही वाचू शकता, रावसाहेब पाटील दानवे प्राथमिक आश्रम शाळा धावडा भोकरदन जिल्हा जालना. त्याचा you DISE number, सन वगैरे भानगडी सगळे आहे. आता इथं खाली एकच नावावर आपण चर्चा करू फक्त इथं, कारण मग वेळ नाही जाणार. सपकाळ समर्थ अमोल, आईचं नाव वैशाली, धर्म हिंदू, जात धनगर, जन्मतारीख आहे बारा दोन दोन हजार अठरा आणि हा नंबर पहा आपण, आधार नंबर आहे चोपन्न सत्याऐंशी झिरो सहा झिरो एक त्र्याहत्तर बासष्ट. एक मिनिट दीदी, हा आधार नंबरवाला कुठे आहे? हा याच्यात, हा आता याच्या याच्या शेजारीच ठेवतो मी, वाटल्यास तुम्ही जर म्हणसाल तर. हे हे थोडं बाजूला कर रे बाळा, नाही हे इकडं कर, थांब. हा आता हे समर्थ सारखं पाहून घ्या. हे जे दहा नंबर आहे समर्थ, इथं पण दहा नंबर समर्थ आहे, आहे का? याचं एकदा याचं नाव पहा तुम्ही. इथं या पेजवर मोरेश्वर आहे, या पेजवर रावसाहेब पाटील दानवे आश्रमशाळा आहे. मी जे म्हणत होतो की आश्रमशाळेत पण तेच नाव आहे, समर्थ अमोल. समर्थ अमोलचं आधार कार्ड नंबर पाहून घ्या, चोपन्न सत्याऐंशी झिरो सहा झिरो एक त्र्याहत्तर बासष्ट. आणि इथं काय आहे, चोपन्न सत्याऐंशी झिरो सहा झिरो एक त्र्याहत्तर बासष्ट, सेम. हे बाय कलर मॅच करा अमोल सार्थकचा याच्याजवळ. येलं येलं हा हे बाय सार्थक सार्थक, आधार नंबर सेम आहे, सगळं सेम आहे, पण शाळा दोन आहे, म्हणजे एकच विद्यार्थी दोन शाळेत. म्हणजे धनगर समाजाच्या योजनेमध्ये सत्तर हजार रुपये, या योजनेअंतर्गत सत्तर हजार रुपये आहेत आणि या आश्रमशाळेच्या योजनेअंतर्गत किती आहे? आता हे सगळं पूर्ण असंच आहे, तुम्ही जर पूर्ण सगळे म्हणजे या आश्रमशाळेमध्ये घ्या आता बाळा तिथं.
हा, तर आपण पाहिलं हे जे नाव आहेत म्हणजे धनगर नाहीत, धनगर म्हणून दाखवले आणि पैसे उचलले. धनगर आहेत पण कुठं आश्रमशाळेत शिकतात, पैसे उचलले. म्हणजे धनगराच्या नावावर चार कोटी वीस लाख रुपये दोन शाळांचे, यांच्या तीन आश्रमशाळा आहेत. एक धावड्याला आहे रावसाहेब दानवे पाटील आश्रमशाळा, एक माहोऱ्याला आहे श्री छत्रपती शिवाजी आश्रमशाळा आणि एक जळगाव सपकाळा आश्रमशाळा आहे. म्हणजे धनगरांच्या योजनेतले पैसे चार कोटी वीस लाख या तीन आश्रमशाळांचे किती आहे त्याचा हिशोब नाही, कारण मी ते काढलं नाही अजून. मग आता मला एक गोष्ट सांगा बांधवांनो, चार कोटी वीस लाख रुपये धनगरांचे आश्रमशाळेचे करोडो रुपये एका वर्षामध्ये रावसाहेब पाटील दानवे जर इतके पैसे लुबाडत असतील आपले, आपण या पैशाविषयी बोलायचं की नाही बोलायचं? काल नैसर्गिक आपत्तीचा घोटाळा झाला, तो चाळीस कोटीचा दाखवला, पण तो शंभर कोटीपेक्षा जास्त आहे. जालना जिल्ह्यामधला आम्ही हा जो घोटाळा काढला हा चाळीस कोटीचा आहे. हा पैसा आहे कुणाचा? आपण मागच्या वर्षी सरकारनं लाडकी बहीण योजना आणली, ठीक आहे, लाडक्या बहिणींना पैसे दिले तुम्ही, हरकत नाही. ज्यांना गरज नाही त्यांना सुद्धा पैसे दिले. बरं, लाडक्या बहिणीला दिली इथपर्यंत ठीक आहे, हजारो कोटी रुपये लाडक्या बहिणीच्या नावावर लाडक्या दाजींनी घेतले, कोणालाच काही सोयर सुदूक नाही, कोणी काही बोलणार नाही. हा पैसा आहे कुणाचा? सरकारचा पैसा आहे, आमदाराचा, खासदाराचा, मंत्र्याचा, मुख्यमंत्र्याचा पैसा आहे. बाबांनो, हा तुमचा आमचा पैसा आहे, आमचा पैसा आहे, हा जनतेचा पैसा आहे. इथं जिल्हा परिषदच्या शाळा बंद पडायला लागल्या. आमचा जगाचा पोशिंदा शेतकरी बळीराजा हाल हाल राब राब राबतोय. पाऊस पडला तरी परेशानी, नाही पडला तरी परेशानी. पहिले तर पिकत नाही, पिकलं तर विकत नाही, विकलं तर त्याला भाव मिळत नाही. म्हणजे शेतीमालाला आमच्या भाव नाही, पण शेतीला लागणारं साहित्य प्रचंड महागलंय. शिक्षणाची सोय नाही राहिली. हे असा भ्रष्टाचार शिक्षणासारख्या क्षेत्रामध्ये. हे मी एक एक विषय सांगितला. आता रावसाहेब पाटील दानवे एकट्या व्यक्तीच्या किती कॉलेज शाळा आहेत, आणखी नेत्यांच्या किती आहेत, हा बेरोजगारांचा प्रश्न आहे, नोकऱ्या नाही. मग आज आपण काल नेपाळमध्ये पाहिलं, श्रीलंकेत झालं, बांगलादेशमध्ये झालं, नेपाळमध्ये झालं, तरुण पेटले. अरे भ्रष्टाचाराला आपल्याकडे एक म्हण आहे, हागणारानं लाजाव काही पाहणारानं लाजाव. थोडी तरी लाज शरम या अधिकाऱ्यांनी, या राज्यकर्त्यांनी बाळगली पाहिजे.
तरुण जर पेटला ना एक दिवस तर अवघड होईल. व्हिडिओ पहा नेपाळमध्ये काय चाललंय. अरे जी बिल्डिंगच नाहीये, कागदावर बिल्डिंग दाखवली, चार शाळा कागदावर बिल्डिंग, पैसे घेतले. पाच शाळा एकाच बिल्डिंगमध्ये एकाच पत्त्यावर, एक हजार विद्यार्थी, त्याचे पैसे दहा दहा कोटी रुपये. आणि मग आता हे लोक काय करायला लागले, हे माझ्याकडे सगळं डिटेल आहे. अशा चाळीस फायली आहेत, अशा अशा ह्या चाळीस फायली आहेत, या ह्या एवढ्या चाळीस फायली आहेत या. आता यांनी पालकांना परेशान करायला सुरुवात केलं. तुमचे मुलं हे इकडून भोकरदनहून नाही आला फोन, कारण भोकरदनचे सगळे डुप्लिकेट आहे, त्यांना माहिती आहे पोरायला सांगायला जावं तर आपलेच पितळ उघडं पडल. पण बाकी शाळांचे फोन यायला लागले पालकांचे. माझी पालकांना हात जोडून विनंती आहे, हे आम्ही आमच्यासाठी करत नाहीये. आता ठीक आहे, लोकांची भावना साहजिक आहे, कारण इतिहास आहे. आतापर्यंत लोकांनी खायचे लुटायचेच कामं केले. लोकांना वाटत असेल दीपक बोऱ्हाडे प्रकरण काढायला लागला, काहीतरी असेल, यायची काही तडजोड झाली नसेल म्हणून भ्रष्टाचार काढला. सुरुवातीला असं म्हणत होते. मग आम्ही हा भ्रष्टाचार उघड आणला. मागच्या एक महिन्यामध्ये आम्ही थांबलो, स्टिंग ऑपरेशन बंद झाले, मग चर्चा सुरू झाल्या, सेटलमेंट झाली. कोणी म्हणतं पाच कोटी घेतले, कोणी म्हणतं चार कोटी घेतले, कोणी म्हणतं दहा कोटी घेतले. घेतले असते बांधवांनो, आमची नीतिमत्ता असती तर, आमची नीतिमत्ता नाही. आले ना, आम्ही पहिल्या दिवशीपासून सांगतो, आमच्याकडे लोक आले पैसे घ्या देण्यासाठी, आम्ही नाही घेतले. आम्हाला धमक्या आल्या, आज सुद्धा धमक्या येतात आत्ता या क्षणापर्यंत. आम्ही पैशाच्या आमिषाला बळी पडलो नाही, आम्ही मरणाच्या भीतीला मरणारच आहे बाबांनो. कोण मला सांगा, कोण इथं अमरपट्टा घेऊन आलाय, अमृत पिऊन आलाय, प्रत्येकाला जायचंय. पण जे लोक दीपक बोऱ्हाडेला ओळखतात त्यांना माहिती आहे, आणि कुणाला काय माहिती याच्यापेक्षा मला माहिती आहे. मी जगतो स्वाभिमानानं मर्दासारखा. शंभर दिवस शेळी होऊन जगल्यापेक्षा दोन दिवस वाघ होऊन जगायचं असं मानणारा मी कार्यकर्ता आहे आणि वाघासारखा जगतो, सन्मानानं आणि स्वाभिमानानं जगतो. उभ्या आयुष्यामध्ये कुणापुढेही झुकलो नाही, वाकलो नाही, कुणालाही दबलो नाही. आणि सामाजिक राजकीय जीवनात वावरत असताना राज्यभर मी फिरतो. कधी जर कुणाला ब्लॅकमेल केला असेल, कोणाकडनं एखादा रुपया घेतला असेल, कधीही महाराष्ट्रात कोणीही समोर यावं आणि सांगावं, आम्ही हे धंदे करत नाही. हे धंदे करायचे असते, चांगली नोकरी होती, नोकरी सोडली, चांगले उद्योग धंदे होते ते सोडले, बंद पडले, पैशात जीव नाही राहिला. जगायचं स्वतःसाठी जगलास तर मेलास, दुसऱ्यांसाठी मेलास तरच खरा जगलास, असं आम्हाला आमचे एस पी होते संजय बाविस्कर साहेब त्यांनी शिकवलं होतं. आणि ती शिकवण कायम उराशी बाळगून आहे, त्या शिकवणीवर कायम वाटचाल आहे. हे जीवन समर्पित आहे दुसऱ्यासाठी. हे जे हे जे दररोज मी असं इथं बसतो ना, हे करत हे इतका अभ्यास खरोखर मी माझ्या शालेय जीवनात सुद्धा एवढा अभ्यास केला नाही. त्या दिवशी आमची ताई म्हणाली की बाबा एवढा अभ्यास केला असतात कलेक्टर झाले असते. स्वार्थ काहीच नाही याच्यामध्ये. हे समाज तुमचा आमचा पैसा आहे, तुमच्या आमच्या लेकरांचं भविष्य खराब होत आहे, त्याच्यासाठी भांडण चाललंय. मी अत्यंत नम्रपणे आणि जबाबदारीनं प्रत्येक पालकाला मी आश्वस्त करतो, आपल्या एकाही मुलाचं नुकसान होणार नाही. आमची मागणी आहे, माझी विनंती आहे पालकांना, फक्त पालकांना नाही, समाजाचा घटक म्हणून, समाजाचा भाग म्हणून, मग तो कोणत्याही जातीचा माणूस असो, योजना जरी धनगरासाठी आहे, पैसा धनगराचा नाही घेतला, पैसा आमदारा, खासदाराचा, मंत्र्याचा, मुख्यमंत्र्याचा नाहीये, पैसा सगळ्या जाती धर्माचा आहे. माणूस म्हणून जो जो व्यक्ती या महाराष्ट्रात राहत असेल त्या प्रत्येकाचा पैसा या योजनेत लागलेला आहे, या भ्रष्टाचारात गेलेला आहे. लाडक्या बहिणीच्या नावावर दाजीनं जे पैसे घेतले त्याच्यात सगळ्याचे पैसे गेले. नैसर्गिक आपत्तीमध्ये जे पैसे गेले ते सगळ्यांचे पैसे गेले. मी तेच म्हणतो, हा पैसा तुमचा आमचा आहे, तुमच्या आमच्या लेकरांसाठी हा चांगला याचा वापर झाला पाहिजे. नाही होत. माझी विनंती आहे की आम्ही प्रामाणिकपणे काम करतोय, संघर्ष करतोय, कसला स्वार्थ नाही आणि कुणाची भीती नाही. कार्यकर्त्यांना विनंती आहे माझी, भावांनो, मी सुद्धा कोणाचा तरी कार्यकर्ता म्हणून काम करतो ना, पण मी कुणाचं समर्थन करावं, कधी करावं, किती करावं, याचं काहीतरी आपण मर्यादा पाळल्या पाहिजे. म्हणजे जर तुम्ही मला शिव्या देता ना, एकदा जाऊन दानवे साहेबांना विचारा की दीपक बोऱ्हाडे बोलतो हे खरं आहे का खोटं आहे, आणि बोलावं मला तुम्ही धमक्या काय देता बाबा हो? तुम्ही जिथं म्हणसाल तिथं मी येतो. मला माझी चूक दाखवा आणि तुम्ही म्हणसाल ती शिक्षा घ्यायला तयार आहे मी. आणि मारायची धमकी देऊच नका. मी काही त्या जास्त बोलण्याच्या मूडमध्ये नाही आहे सध्या, माझी तब्येतही ठीक नाही आहे, पण मारायच्या धमक्या अजिबात देऊ नका. खाकी वर्दीतला माणूस आहे, ही अंगावरची वर्दी जरी गेली ना, पण रक्तात भिनलेली वर्दी, त्याच्यामुळं बिलकुल नादी लागायचं नाही. हा, सरपे कफन बांध के घरून जातो ना तर वापस यायची गॅरंटी कोणाची गॅरंटी असते हो? शेतकरी आमचा शेतात जातो, त्याला कधी साप चावल का, विजेचा शॉक लागल का, कधी खड्ड्यात पडून मरल, गॅरंटी कोणाची हो? माणूस गाडीत बसून गेला, काय वापस येईल का नाही, कधी अटॅक येईल, कधी मरल सांगता येत नाही ना. मी आत्ता बोलतोय, रात्री झोपल, सकाळी उठल का नाही गॅरंटी आहे का? कोण गॅरंटी देतो जीवनाची? मग भावांनो, जगायचं ना सन्मानानं, स्वाभिमानानं. जर मी जर रावसाहेब पाटील दानवे, संतोष दानवे यांच्यावर खोटे आरोप करत असेल ना, तक्रार द्या माझ्या नावाची, लिगली कायदेशीर. मी पण कायदेशीर जाणार आहे. मी शासनाची वाट पाहतोय, शासन काय काय करतंय. वीस शाळा रद्द केल्या, दानवे साहेबांच्या दोन शाळा होत्या, एक रद्द केली, दुसरीची रद्द करण्याची प्रोसिजर मी करतोय, आश्रम शाळेचं पण काढतोय, सगळं हे आहे ना. हे काय, हे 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 सुट्टी नाही ना, हे काय? तर माझी विनंती आहे, कृपा करून कार्यकर्त्यांनो, बांधवांनो, तुमचा नेता जर खरंच तितका प्रामाणिक असेल, मान्य आहे रावसाहेब पाटील दानवे फार मोठे नेते आहेत, पण बाबा हे मोठे असे कामं करून मोठे का? हे असे कामं करायचे का तुम्ही? एकच पोरगा चार चार शाळेत, धनगराच्या नावावर मराठे, त्यात लिंगायत आहे, माळी आहे, बौद्ध बांधव आहेत आमचे, काही मर्यादा पैसे खाण्याची? ही शाळा कोणाची? आणि सर्वसामान्य समाज बांधवांना माझी विनंती आहे, तुम्हाला जर वाटत असेल की दीपक बोऱ्हाडे प्रामाणिकपणे समाजासाठी लढतोय, एक चांगला कायदेशीर वास्तव मुद्दा घेऊन तुमच्या समोर आलाय, तर सपोर्ट करा, कारण सर्वांच्या सपोर्ट शिवाय होणार नाही. धनगर समाजाच्या पालकांना गॅरंटी आहे की तुमच्या एकाही मुलाचं नुकसान होणार नाही. तुमच्या मुलांचं नुकसान झालं तर कुठेही मला बोलवा चौकात आणि फाशी द्या. माझी पहिल्या दिवशीपासून ते आतापर्यंत मागणी आहे, कितीही पारदर्शकपणा आणायचा प्रयत्न केला तर हे भ्रष्टाचार होणार म्हणजे होणार. कारण या अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना, या संस्था चालकांना, राजकारण्यांना, सगळ्यांना हे भाड खाऊ शब्द जो भाड खाणे म्हणतात मराठीमध्ये, हे खाण्याची सवय लागलेली आहे, सुधारणार नाही ते. त्याच्यामुळं माझ्यासोबत उभे राहा. हे पैसे योजनेचे हे विद्यार्थ्यांच्या पालकाच्या अकाउंटला गेले पाहिजे. मग पालक ठरवतील कोणती शाळा चांगली आहे, गुणवत्तापूर्ण शाळा, चांगल्या दर्जाचं शिक्षण कुठं मिळतं, कोण संस्था चालक चांगला आहे, तिथं आपल्या मुलाला टाकतील. मुलं तुमचे आमचे आहेत, या देशाचं भविष्य आहे, पैसा तुमचा आमचा आहे, हा व्यवस्थित मार्गी लागला पाहिजे. आणि मी काय कोणत्या विषयात बोलतो, कोणी सांगतं म्हणून बोलतो, दीपक बोऱ्हाडे कधीच कोणाच्या भरोश्यावर काहीच करत नाही.
स्वतःच्या हिमतीवर, स्वतःच्या कर्तृत्वावर, स्वतःच्या बुद्धीनं जे करायचं ते मी करत असतो. त्याच्यामुळं उगं काहीतरी बोलायचं आणि चांगली गोष्ट नाही. चुकत असलं तर माणसानं चुकीला चूक म्हणलं पाहिजे, सत्याला सत्य म्हणलं पाहिजे. जगद्गुरु संत तुकोबाराय म्हणतात, सत्य असत्याशी मन केले ग्वाही, मानी येले नाही बहुमता. आम्ही सत्याच्या वाट्यावर चालणारे पाईक आहेत, त्याच्यामुळे आम्ही तर घाबरणार नाही, कोणी घाबरवायचा प्रयत्न करू नका. आणि जे बांधव आमची काळजी करतात त्यांचे आभार व्यक्त करतो, जे आमच्याविषयी प्रेम व्यक्त करतात, ज्यांना आमच्याविषयी खरंच आत्मीयता आहे, आपुलकी आहे, त्या बांधवांचे आभार व्यक्त करतो. तुमच्या प्रेमामुळं, तुमच्या आशीर्वादामुळं मी इथपर्यंत आलोय, हा लढा लढतोय आणि तुमच्या आशीर्वादानं, तुमच्या प्रेमानं मला काहीच होणार नाही. मी एकटा जरी फिरलो, मरायचं असलं तर शंभर लोकांमध्ये मरणार आहे आणि वाचायचं असलं तर एकटा असलो तरी मरणार नाही. त्याच्यामुळे मरणाची भीती बाळगून जगण्यात अर्थ नाही. मी जगतो तुमच्या आशीर्वादानं, मरणार नाही. कोण किती मारायचा प्रयत्न केला मरणार नाही. आणि परत एकदा रावसाहेब पाटील दानवे यांच्या कार्यकर्त्यांकडे येतो. भरपूर गोष्टी आहेत भोकरदन जाफराबादमधल्या, मी इथलाच आहे, त्या गोष्टी मी बोलत नाही. जो विषय माझ्या हातावर आला तो मी बोललो. उग मला ते जास्त जे बोलायलाही लावू नका आणि उग वातावरण खराबही करून घेऊ नका. चला, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.